नमस्कार, Neha's channelमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी नेहा मनापासून स्वागत करते. आज नवरात्रीतील पहिला दिवस आहे, म्हणजेच आज शैलपुत्री या दुर्गेच्या पहिल्या रूपाची सगळीकडे पूजा होते. दुर्गेचे पहिलं रूप शैलपुत्री या नावाने ओळखले जाते. ही नवदुर्गांपैकी पहिली दुर्गा आहे. पर्वतराज हिमालयाची मुलगी म्हणून जन्म घेतल्यामुळे तिला शैलपुत्री असे नाव पडले. नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी तिची पूजा आणि आराधना केली जाते. या दुर्गादेवीच्या पहिल्या रूपात उजव्या हातात त्रिशूळ आणि डाव्या हातात कमळाचे फूल आहे. आपल्या पूर्वजन्मात तिने प्रजापती दक्ष राजाची कन्या म्हणून जन्म घेतला होता. त्यावेळी तिचे नाव सती असे होते. तिचा विवाह शंकरांशी झाला होता. या मागची पौराणिक कथा अशी आहे. एकदा राजा प्रजापतीने मोठा यज्ञ केला. या यज्ञासाठी त्याने सर्व देवदेवतांना निमंत्रित केले होते, परंतु शंकरांना निमंत्रित केले नाही. आपले वडील मोठा यज्ञ करणार असल्याचे समजल्यानंतर सतीला तेथे जाण्याची तीव्र इच्छा झाली. तिने आपली इच्छा शंकरांजवळ म्हणजेच आपल्या पतीजवळ प्रकट केली. तेव्हा शंकरांनी सांगितले की प्रजापती दक्ष काही कारणास्तव माझ्यावर नाराज आहेत. त्यांनी सर्व देवदेवतांना यज्ञासाठी बोलावलेले आहे, परंतु मला मुद्दाम यज्ञाचे निमंत्रण दिलेले नाही. अशा परिस्थितीत तू तिथे जाणे मला योग्य वाटत नाही. शंकरांनी समजावून सांगितले तरीही सतीचे समाधान झाले नाही. वडिलांचा यज्ञ पाहणे तसेच आपली आई आणि बहिणींना भेटण्यासाठी तिचे मन व्याकुळ झाले होते. तिचा आग्रह पाहून शंकराने तिला यज्ञासाठी जाण्याची परवानगी दिली. सती वडिलांच्या घरी गेल्यावर कोणी तिथे तिचे स्वागत केले नाही. तिला कोणीही आदराची वागणूक दिली नाही. आई आणि बहिणींनी देखील तिला गळाभेट दिली नाही. सर्वजण तिच्याकडे पाहून तोंड फिरवत होते. नातेवाईकांची ही वागणूक पाहून तिला अत्यंत राग आला. तिथे शंकरांच्या प्रती तिरस्काराची भावना असल्याचे तिला स्पष्ट दिसून आले. दक्षाने शंकराविषयी काही अपमानकारक शब्दही वापरले होते. हे सर्व पाहून ती रागाने संतप्त झाली आणि शंकराने सांगितले तेच योग्य होते असे तिला वाटू लागले. आपण इथे येऊन खूप मोठी चूक केली आहे याची जाणीव होऊन नवऱ्याचा अपमान सहन न झाल्याने तिने स्वतःला योगाग्नीत जाळून घेतले. याची माहिती शंकराला मिळाल्यानंतर त्याने लगेच आपल्या गणांना पाठवून प्रजापतीचा संपूर्ण यज्ञ उद्ध्वस्त केला. सतीने पुढील जन्मात शैलराज हिमालयाच्या कन्येच्या रूपात जन्म घेतला. यावेळी ती शैलपुत्री या नावाने प्रसिद्ध झाली. पार्वती, हेमवती हे तिचेच नाव आहे. शैलपुत्री देवीचा विवाह देखील शंकरांशीच झाला होता. पूर्वजन्माप्रमाणे या जन्मीही ती शंकराची अर्धांगिनी बनली. म्हणून नवदुर्गांपैकी प्रथम शैलपुत्री दुर्गेचे महत्त्व आणि शक्ती ही अनंत आहे. या देवीचे स्वरूप कसे आहे ते आपण बघूया. शैलपुत्री देवीच्या ललाटावर अर्धचंद्र स्थापित आहे. देवीच्या उजव्या हातात त्रिशूल आणि डाव्या हातात कमळाचे फूल आहे. नंदी हे शैलपुत्री देवीचे वाहन आहे, म्हणून शैलपुत्री देवीला वृषभारूढा असेही संबोधले जाते. तर आज आपण नवरात्रीमध्ये जे मातेचे पहिले रूप पूजले जाते, शैलपुत्री मातेचे रूप पूजले जाते, त्याची माहिती पाहिली.
तर अशा प्रकारे नवरात्रीतील 9 दिवसातील देवीची जी वेगवेगळी रूपे आहेत त्याची माहिती आपण येणाऱ्या काही व्हिडिओंमध्ये बघणार आहोत. या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थितः नमस्तस्यै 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 नमो नमः.